हे पोर्तुगीज जे आले भारतामध्ये, त्या पोर्तुगीजांनी पण हिंदूंवरती इतके अत्याचार केलेत. म्हणजे जे हिंदू शेंडी ठेवायचे त्या हिंदूंना शेंडी ठेवण्यासाठी या पोर्तुगीजांनी 8 रुपये इतका जबर कर बसवला होता. म्हणजे त्या काळात 8 रुपये खूप जास्त कर होता. म्हणजे हिंदूंना शेंडी ठेवायची असेल तरी कर भरावा लागायचा. तर या व्यतिरिक्त असे कायदे बनवले होते की हिंदूंना या भूमीमध्ये, म्हणजे कुठल्या तर पोर्तुगीजांच्या या भूमीमध्ये कुठलंच हिंदूंचं धर्मकार्य करण्यास सुद्धा परवानगी नव्हती. म्हणजे जर त्यांना विवाह सोहळा संपन्न करायचा असेल किंवा विवाहाचे संस्कार जर करायचे असेल तर हिंदूंना त्यासाठी होडीमध्ये बसून दूर खाडीमध्ये किंवा समुद्रात जाऊन त्यांचे ते विवाह संस्कार पूर्ण करावे लागायचे. अशा प्रकारची परिस्थिती पोर्तुगीजांच्या राज्यामध्ये होती. नंतर नंतर तर असे कायदे करण्यात आले की जबरदस्तीने हिंदूंना ख्रिश्चन धर्मगुरूंच्या धर्मसभांना खेचून आणलं जायचं आणि जबरदस्तीने काहींचं धर्मांतर केलं जायचं. 1629चा एक पत्र आहे पोर्तुगीजांनी पोर्तुगालच्या राजाला पाठवले. त्यात ते म्हणतायत, जितका नाश तर कुणी केला नसेल तितका नाश पोर्तुगीजांनी किंवा आम्ही इथं या भारतामध्ये केलाय. हे जे पादरी होते किंवा हे जे धर्मगुरू होते, धर्मगुरूंचा प्रस्थ एवढा.